नमस्कार, आपण पाहतात News Yatra. मी संजय वरकड. आपण आज चर्चा करणार आहोत धनंजय मुंडे आणि मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये जो आता सध्या एक संघर्ष सुरू झालेला आहे आणि तो संघर्षाला एक मोठं कारण असं आहे की दोन आरोपींनी अ, अचानक येऊन असा एक खुलासा केलेला आहे की धनंजय मुंडे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचला होता. त्यानंतर काय घडलं हे सगळ्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे. त्या प्रकरणातील प्रमुख आरोपी कांचन साळवे हा आता पोलिसांच्या ताब्यात आहे. पोलिसांनी त्याला आज अटक केली. बीड पोलिसांच्या बाबतीमध्ये आणि एकूणच राज्याच्या पोलिसांच्या बाबतीमध्ये आपण काही प्रश्न उपस्थित करणार आहोत या निमित्ताने, पण आधी हे सगळं प्रकरण समजून घेणार आहोत. मागच्या काही काळामध्ये राज्यभरातील पोलीस कुठं कुठं अपयशी ठरत आहेत त्याच्यावरही आपल्याला बोलायचं आहे, पण आधी कांचन साळवे याच्याविषयी आपण अ, बोलूयात. कांचन साळवे याने अ, बीडमध्ये प्र पत्रकारांशी आधी संवाद साधला. मला या सगळ्या प्रकरणामध्ये गुरफटवलं जातं आहे आणि माझा काडीचाही संबंध नसताना माझं नाव या प्रकरणामध्ये का गोवलं गेलं असा प्रश्न मलाच पडला, असं कांचन साळवेचं म्हणणं आहे. या उलट या आधी जे दोन आरोपी पकडले होते, अमोल खुने आणि दादा गरड, यांनी थेट अ, कांचन साळवे हाच या सगळ्या अ, प्रकरणाचा मास्टर माइंड होता किंवा आहे आणि त्यांनी आम्हाला अ, हाताशी धरून मनोज जरांगे पाटील यांचा खून करण्याचा आम्हाला तीन पर्याय दिलेले होते असा खुलासा केला, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर त्या बाबतीत आपण आधीही बोललेलो आहोत. सगळ्यात महत्त्वाचा यात हा मुद्दा आहे की इतक्या मोठ्या प्रकरणामध्ये असे आरोप प्रत्यारोप होत असताना आणि स्वतः ज्यांच्यावर आरोप झालेले आहेत असे धनंजय मुंडे मा-, माध्यमांसमोर येऊन नार्को टेस्टची मागणी करतात, मनोज जरांगे पाटलांच्या पण नार्को टेस्टची ते मागणी करतात. त्यानंतर मनोज जरांगे पाटील त्यांना प्रत्युत्तर म्हणून माध्यमांसमोर येतात आणि, अ, त्याच्या आधी सरकारला थेट लेखी पत्र पाठवून माझी आणि धनंजय मुंडे या दोघांची पण नार्को टेस्ट करा असं ते पत्र लिहितात. हा महाराष्ट्रामध्ये नेमका चाललं काय की एक कोणतरी आ, म-, महत्त्वाच्या प्रकरणातला एक आरोपी येतो आणि तो इतके गंभीर आरोप करतो, दोन्ही प्र-, बाजूनं नार्को टेस्टची मागणी होत आहेत आणि त्या सगळ्या प्रकरणामध्ये जो मुख्य आरोपी आहे तो आधी माध्यमांसमोर येतो आणि नंतर मग त्याला पोलीस पकडतात. मग चार पाच दिवस पोलीस कशाचा तपास करत होते हा सुद्धा एक फार मोठा प्रश्न आहे. याआधी सुद्धा बीडमध्ये पोलिसांच्या बाबतीमध्ये अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहे. आपल्याला माहीत असेल की खोक्या नावाचा जो एक आरोपी होता त्याचंही प्रकरण असं मध्यंतरी खूप वादग्रस्त ठरलं आणि त्याने सुद्धा आधी येऊन माध्यमांशी संवाद साधला आणि नंतर पोलिसांना तो सामोरं गेला किंवा पोलिसांनी त्याला पकडलं. याही प्रकरणामध्ये कांचन साळवेला खरंच पोलिसांनी पकडलं की त्यांनी स्वतः स्वतःला अटक करून घेतली हे अजून गुलदस्त्यामध्ये आहे. त्याचं मुख्य कारण असं आहे की कांचन साळवे जोपर्यंत बाहेर होता तोपर्यंत मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या आरोपांमध्ये, अ, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये तथ्य आहे असं एक चित्र आता निर्माण झालेलं आहे आणि त्याला पोलिसांनी दूध का दूध आणि पाणी का पाणी करून उत्तर देणं हा एकमेव पर्याय महाराष्ट्र पोलिसांसमोरचा आहे आणि विशेषतः त्याची जबाबदारी जी जालना पोलिसांवर आहे त्या अंतर्गत जो गुन्हा दाखल झालेला आहे त्यांच्यावर पण येते आहे. पण मुद्दा बीड पोलिसांचा याच्यामध्ये यामुळे येतो की या सगळ्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे असतील किंवा जालना पोलिसांमधले मनोज जरांगे पाटील असतील, हे जालना आणि बीड जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सतत सक्रिय असतात. त्यामुळं पोलिसांच्या तपासाच्या बाबतीमध्ये आपण आधी पण बीड पोलिसांचा उल्लेख केला, तसा जालना पोलिसांचा पण यामध्ये उल्लेख करावा लागेल आणि एकूणच महाराष्ट्राचे पोलीस काय करतात असं सुद्धा मुद्दा या निमित्तानं उपस्थित करावा लागणार आहे. कांचन साळवे यांनी प्रसिद्धी माध्यमाला सामोरं जाऊन काय सांगितलं ते आधी आपण ऐकून घेऊयात, म्हणजे आपल्याला याच्यावर आणखीन भाष्य करता येईल.
सामाजिक न्यायमंत्री असतापासूनचे माझे साहेबांचे चांगल्या प्रकारे संबंध आहेत. त्यांच्याकडे प्रश्न मांडणं, समाजातील प्रत्येक माणसांचे हे करणं, त्या गोष्टी मी बऱ्याच वेळेस केलेल्या आहेत. ते काय आज नाही भेटत. त्याचं असंच एक प्रसंग त्या दिवशी आम्ही भेटणं भेटलो होतं. त्या भेटण्याचा संदर्भ कदाचित त्यांनी हत्या षडयंत्राचं नाव देऊन त्या भेटण्याचा संदर्भ लावला. तर त्या ह्या संदर्भासाठी माझं आणि त्या संदर्भाचा काहीच संबंध नाही षडयंत्राचा. ह्याच्यामध्ये आम्ही फक्त एक दलित म्हणून मला नाव घुसपटत आहे की कोणत्या गोष्टीच्या आधारे मला हे अप्रोच करायचा प्रयत्न करता येतं, हे माझ्या अजून लक्षात नाही आलेलं. जी पण काही चौकशी असेल त्या चौकशीला मी आज पण सामोरे जायला तयार आहे जशा पद्धतीने.
गरुडचा आणि तुझा संबंध काय?
गरडचा माझा अर्थार्थी कोणताच संबंध नाही आहे. त्याला त्याचे मी मी म्हणतोय त्याला पण चौकशी करा, माझी चौकशी करा, त्याचा आणि माझा अर्थार्थी संबंध नाही. ह्याच्यामध्ये फक्त अमोल खुने हे माझ्या जवळच मित्रांचे नातेवाईक आहेत आणि त्यांच्यामार्फत आमची ओळख झाली. पण त्यांना गरड भेटला ज्यावेळेस रेस्ट हाऊसला भेटलोत आम्ही, त्यावेळेस त्यांनी डायरेक्ट धक्का बसला त्याला गरडला की हा इथं. मग वापस त्यांनी पण हे केलं. आम्हाला पण आश्चर्य नंतर वाटलं, कारण की आम्हाला तोपर्यंत माहीत नव्हता गरड हा कोण आहे म्हणून. पण ज्यावेळेस अमोल खुनेंनी सांगितलं की हा गरड हा जरांगे पाटलांच्या घरातला माणूस आहे, मग आम्हाला त्यावेळेस धक्का बसला की हा इथं कसं काय म्हणून. पण आम्ही त्यावेळेसच सावध व्हायला पाहिजे होतं की काहीतरी षडयंत्र चालू आहे, धनंजय मुंडे साहेबांच्या विरोधात काहीतरी षडयंत्र चालू आहे. पण आम्ही एवढं त्याला लाईटली घेतलं, एवढं काही पुढे विषय बोललो नाही तो, आणि तिथून आम्ही आमचं निघून आलो होतो. त्याच्यानंतर त्यांनी अमोल खुनेला मध्यस्थी टाकून मला भेटण्याचा प्रयत्न केला, मला बोलण्याचा प्रयत्न केला, माझ्यामार्फत साहेबांकडे जाण्याचा प्रयत्न केला आणि ते काही आम्हाला रेकॉर्डिंग द्यायचं त्याच्या बदल्यात मला पैशाची मागणी केली वारंवार.
मी प्रत्येक वेळेस त्यांना टाळायचा प्रयत्न केला, उडवडीचे उत्तरे दिली, प्रत्येक हे केलं, पण ते मला हेच करत नव्हते. जी पण काही चौकशी असेल, नार्को टेस्ट असेल, सी बी आय चौकशी असेल, त्याच्यात मी पूर्णपणे माझा मोबाईल आहे त्या पद्धतीने मी पूर्णपणे सामोरे जायला तयार आहे.
तर आपण लक्षात आलं असेल की कांचन साळवे पोलिसांच्या समोर यायच्या आधी माध्यमांना सामोरे जातो आणि तो स्पष्ट सांगतो की माझा आणि दादा गरडची कुठल्याही प्रकारची ओळख नव्हती, अमोल खुनेच्या मार्फत माझी आणि त्याची ओळख झालेली आहे. आणि त्यामुळं या सगळ्या प्रकरणामध्ये आता यांचं आधीच्या क किती भेटी झाल्या होत्या, त्या भेटी झाल्या ना आणि त्यामध्ये काही संवाद झाला होता हे सुद्धा आता कांचन साळवेने स्पष्टपणे मान्य केलेलं आहे. त्यामुळं या सगळ्या प्रकरणाचा मनोज जरांगे पाटीलही म्हणतात तसं आणि धनंजय मुंडे म्हणतातही तसं, दोघंही म्हणतात नार्को टेस्ट करावी का नाही करावी, पण दोघांच्याही बाबतीमध्ये सखोल चौकशी करून यामध्ये खरंच खुनाचा कट रचला होता का नाही हे महाराष्ट्राला कळणं अत्यंत आवश्यक आहे. कारण अशा पद्धतीचे आरोप कोणतरी मॅनेज मॅनेज करत आहे का, हे आरोप का केले जात आहेत आणि समजा असं काही घडलेच नसेल तर याच्या मागं सूत्रधार कोण आहे आणि मग जो कोणी दोषी असेल त्याचा त्याच्यावर काय कारवाई पोलीस करणार हे सुद्धा आपल्याला बघावं लागणार आहे. कारण अशा पद्धतीनं पोलिसांना सुद्धा एक वेगवेगळ्या आव्हानांना सामोरं जावं लागतं, लोकांना नेमकं काही कळत नाही आणि पोलीस दलाविषयी जो संभ्रम निर्माण झाला आहे त्याच्यामध्ये पोलिसांची एकूण कृतीसुद्धा त्याला कारणीभूतच ठरत आहे. त्यामुळे पोलिसांनी आता त्यांच्यावर आलेले सगळे जे काही प्रकरणं असतील महाराष्ट्रातील त्याचा सोक्षमोक्ष लावावा का ही सुद्धा वेळ आलेली आहे. अर्थातच पुन्हा जाता जाता गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आपल्याला नाव इथं मुद्दाम घ्यावं लागणार आहे, कारण देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा पोलिसांच्या या प्रकरणामध्ये जी प्रतिमा मलन मलिन होत चाललेली आहे त्या बाबतीमध्ये पोलिसांना काही विशेष अधिकार असतातच, पण तुम्ही या सगळ्या प्रकरणाचा छडा लावून तातडीने हे सगळ्या प्रकरणाचा निपटारा करावा असे आदेश देण्याची वेळ आलेली आहे की नाही या आम्हाला फडणवीसांना आत्ता विचारायचं आहे. या विषयावर आपण या पुढच्या काळातही लक्ष ठेवून राहणार आहोत. कांचन साळवेच्या अटकेनंतर आणखीन काय खुलासे होतात, मनोज जरांगे पाटील आणि धनंजय मुंडे यांचा संघर्ष कोणत्या दिशेने जातो आणि सगळ्यात महत्त्वाचं या सगळ्या प्रकरणामधून नेमकी काय माहिती बाहेर येते याविषयी आपण लक्ष ठेवून राहणार आहोत. त्यामुळे आपण पाहत राहा News Yatra, हे आहे आपलं चॅनल.